Peek Pani सुरुवातीला बातमी आहे सांगली जिल्ह्यातून. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत नवीन हंगामातल्या हळद सौद्यांचा शुभारंभ पार पडला. बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते मुहूर्ताचे सौदे संपन्न झाले. यावेळी पहिल्याच सौद्यात एकवीस हजार शंभर रुपये इतका प्रति क्विंटल उच्चांकी दर हळदीला मिळाला. मुहूर्तावर काढण्यात आलेल्या या सौद्यामध्ये तीन हजार हळद पोत्यांची आवक झाली. या नवीन हळद सौद्यांच्या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी.
जागतिक हळदीची बाजारपेठ म्हणून सांगलीची ओळख आहे आणि या सांगलीमध्ये नवीन हळद हंगामातील सौद्यांचा शुभारंभ जो आहे तो आज पार पडलेला आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी या हळदीला दर मिळालेला आहे आणि यंदाचा हळदीचा हंगाम कसा असेल हे जाणून घेऊया. सांगलीतले हळद व्यापारी मनोहर सारडा आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, आज या ठिकाणी हळदीचा जो शुभारंभ झाला,
सालाबादप्रमाणे यंदाही हळदीचा आज रथसप्तमीचा जो उत्साह आहे त्या उत्सवाचा आनंद घेण्याकरता आज सर्व हळद व्यापारी, खरीददार, आडते आणि मार कृषी उत्पन्न बाजार समितीतले सर्व व्यापारी एकत्रित येऊन आज हळदीच्या नव्या सौद्याचा प्रारंभ केला. यामध्ये एकवीस हजार शंभर रुपयाचा दर काही कलमांना मिळाला. बाकी ॲव्हरेजमध्ये हळद ही साधारण तेरा ते साडेपंधरा सोळा हजारला विकली. या आजचा हा जो शुभारंभ बघितल्यानंतर अत्यंत उत्साहाने शेतकरी आपला माल आणायला लागलेला आहे, खरीददार देखील आपला माल खरेदी करायला लागलेले आहेत. परंतु हा जो यंदाचा सीझन आहे हा साधारण आजच्या पंधरा दिवसानंतर नक्की होणार की हळदीचं जेमतेम पीक कसं आहे आणि हा सगळा खेळ पिकावर चालत असतो. त्यामुळे हळदीचे दर फारसे वाढणार नाहीत, परंतु फारसे घटणार देखील नाहीत.
या ठिकाणी हळदीला शेतकऱ्यांना जेमतेम असा दर राहील, ना दर घसरण असेल ना तर अधिकचा दर असेल, असं या व्यापाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आहे. कॅमेरा पर्सन सुजित सह सरफराज सनदी, झी चोवीस तास, सांगली.
भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील पोहरा इथल्या एका शेतकऱ्यानं तीन एकर शेतात सतरा हजार टरबुजांची लागवड केली आहे. शेतात तयार करण्यात आलेल्या दोन बोरवेल्समधून ठिबक सिंचनाद्वारे टरबुजांना पाणी पुरवलं जातंय. तीन एकरात जवळपास तीन लाख रुपयांचा खर्च शेतकऱ्याला आलाय. या टरबूज शेतीतून सहा लाखांच्या नफ्याची शेतकऱ्याला अपेक्षा आहे.
मागील दोन वर्षापासून टरबूज या पिकाची लागवड करीत आहे. माझ्याकडे आता या वर्षीला तीन एकर क्षेत्रावर इंडस कंपनीचं ब्लॅक बॉस आणि इलाइट कंपनीचं रसिका या टरबूजाच्या वाणाची लागवड केली आहे व माझी हार्वेस्टिंग आता चालू झालेली आहे. मला या तीन एकर क्षेत्रामध्ये जवळपास तीन लक्ष रुपये खर्च आलेला असून जवळपास दहा लक्ष रुपयापर्यंतचे उत्पन्न येईल अशी शाश्वती आहे.
तिकडे सोलापूर जिल्ह्यातील टोमॅटो उत्पादक अडचणीत सापडलेत. सतत बदलत्या वातावरणाचा सामना करून अनेक रोगांवर मात करत टोमॅटोचं उत्पादन घेतलं, मात्र बाजारपेठेत दर मोठ्या प्रमाणात घसरल्यानं बळीराजाकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. प्रति एकराला जवळपास पन्नास हजार रुपये खर्च आलेला आहे, मात्र टोमॅटोला दर मिळत नसल्यानं हा खर्चही निघणं मुश्किल झाल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आणि याचबद्दल शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा टमाटा लागवडीकडे जो ओढा आहे दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसून येत आहे. वातावरणाचा परिणाम देखील या पिकांवर होताना आपल्याला दिसून येत आहे. मात्र असं असलं तरी कशीबशी वाचवलेली पिकं मात्र आता बाजारात योग्य ती किंमत मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येते. काही शेतकरी बांधव हे आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, नेमकी काय परिस्थिती आहे?
जवळजवळ दोन एकर शेतीचं शेतीमध्ये टमाटे लावलेले आहोत. ह्या टमाट्यासाठी आम्हाला एकरी मल्चिंग, ड्रीप, परत टमाटे लागवडीसाठी आम्हाला एकरी कमीत कमी ऐंशी हजार रुपये खर्च आला आहे पूर्ण नवीन करण्यासाठी. आणि आम्ही पूर्ण आता वातावरणाला मात करत कसं बसं फळ आणलोय आम्ही प- पीक, पण बाजारभाव नसल्यामुळे आम्हाला ते आता काढून उपडून काढून टाकाय, जनावराला टाकायचं का अशी परिस्थिती झाली आहे सध्याला.
जो आपला घाम इथं गाळलेला आहे त्या घामाचं मोल सरकारमध्ये म्हणा किंवा मार्केटमध्ये आज मिळत नाही. त्यांनी पाच रुपये लावले तर ह्यांना चार रुपये पदरात पडायला लागलेत. या ठिकाणी करपा पडलाय, नागाळी पडली आहे, त्याचा औषधाचा खर्च वेगळा आहे. आणि एवढं सगळं बघितलं तर आज आम्ही या ठिकाणी आलो तर बघायला की शेतकऱ्यांच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू आहेत. मला वाटतं की हे मायबाप सरकार निदान यांना काहीतरी मदत करून त्यांचे अश्रू पुशील, आम्हाला अशी अपेक्षा आहे.
कॅमेरामन अनिल कांबळेसह अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.
यानंतरची बातमी आहे अकोल्यातून. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात उद्या एकोणचाळीसावा दीक्षांत समारंभ पार पडणार आहे. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, कृषी आणि उद्यान मंत्री माणिकराव कोकाटे सोबतच कामगार मंत्री आकाश फुंडकर उपस्थित राहणार आहेत. या दीक्षांत समारंभात तीन हजार दोनशे साठ पैकी एकवीस आचार्य पदवीधारक, तीनशे अठ्याहत्तर स्नातकोत्तर पदवीधारक आणि दोन हजार दोनशे चौऱ्याहत्तर पदवी पूर्व पदवीधारक उपस्थित राहणार आहेत आणि आपली पदवी स्वीकारणार आहेत.